शिरपूर उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णवाहिकेला धक्का मारून करावी लागली सुरू. शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयातील शासकीय रुग्णवाहिका बंद पडल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना ती धक्का मारून सुरू करावी लागली. मुंबई आग्रा महामार्गावर झालेल्या अपघातातील जखमी रुग्णाला आणि भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या एका 10 वर्षाच्या मुलाला धुळे येथे पुढील उपचारासाठी घेत जात असताना हा प्रकार घडला. रुग्णवाहिका सुरू होत नसल्याने रुग्णांचे प्राण धोक्यात येऊ शकतात, अशी भीती नातेवाईकांनी व्यक्त केली. त्यांनी शासनाकडे तातडीने नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची मागणी केली. ब्युरो रिपोर्ट, सहसंपादक अनिल बोराडे.
आज रोजी आमच्या चुलत भावाचं शिरपूर टोल नाक्याच्या पुढे ॲक्सिडेंट झालं. त्या ॲक्सिडेंट निमित्ताने त्याला कॉटेज इथं आम्ही ॲडमिट केलं. पण आज कॉटेजची परिस्थिती अशी आहे की त्यांनी आम्हाला सांगितलं की पेशंटला अर्जंट धुळ्याला न्या. तर त्या पेशंटला नेण्यासाठी त्या गाडीत दोन पेशंट होते, एक कुत्रा चावलेला आणि एक माझा चुलत भाऊ, तो सुद्धा ॲक्सिडेंटमध्ये हे आहे. तर त्या गाडीला अर्जंट सेल मारण्यासाठी बॅटरी पण नाही आहे, त्याला आम्ही धक्का मारला आणि ती गाडी इथून पाठवली. तर एवढा आपल्या कॉटेज हॉस्पिटलची दुरअवस्था आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, मी अशी शासनाला विनंती करतो, जेणेकरून जे अर्जंट पेशंट आहे ते तात्काळ दुसऱ्या ठिकाणी पोचावे. या परिस्थितीत लोक असे राहतील तर कसं काय चालेल, हा शासनाला माझा प्रश्न आहे. आणि लवकरात लवकर या गाडींची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करावी, मी अशा शासनाला आव्हान देतो. धन्यवाद.